नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता News Gharaneshahi Digras.
म्हणून काम करतो आणि आम्ही हे जो इंटेलेक्च्युअल क्लास आहे, जो शिकलेला वर्ग आहे, आम्ही हे ठरवलेलं आहे, ह्या देशाची हुकुमशाही पहिले हटवायची आहे आम्हाला.
क्या बात है, वाह!
ह्या देशाची हुकुमशाही हटवून लोकशाही एस्टॅब्लिश करायची आहे. आणि ह्यासाठी आम्ही महाराष्ट्रातील पहिले नागपूर विभागातील पाचही मतदारसंघ आम्ही फिरलो, तिथं प्रचार केला. आणि हे प्रचार करताना लोकांना आम्ही हे सर्व लोकांना जाणीव आहेच, पण त्यांना आम्ही ही जाणीव करून दिली की हे जे सरकार आहे, हे दळभद्री सरकार जे आहे, यांना पहिले तुम्ही हटवा.
क्या बात है, वाह वाह!
याचं कारण काय? लोक म्हणाले कारण काय? तुमच्या शेतमालाला भाव आहेत का? सोयाबीनला भाव आहे का? कापसाला भाव आहे का? धानाला भाव आहे का?
नाही नाही नाही, शेतकरी मालाला माल लागलं, सगळं वाढलेलं आहे.
जे डिझेल पेट्रोलचे भाव, गॅसचे भाव हे एवढे वाढलेले आहे की जेव्हा जागतिक लेवलला पेट्रोलचे भाव कमी झाले तरी तुम्ही आम्हाला पेट्रोल पन्नास ते पंचावन्न रुपये लिटरला मिळाला पाहिजे, तरी तुम्ही आमच्याकडून एकशे दहा रुपये वसूल करत आहात तुम्ही.
हे हो हो
गॅसचे भाव ज्यावेळेस आम्हाला साडेतीनशे रुपयात गॅस मिळतात, आज आम्ही अकराशे रुपये मोजत आहोत. आणि सामान्य माणूस ह्या महागाईमुळे पिंजल्या जात आहे. म्हणून याचा जो सामान्य माणूस आहे त्यांना ते कळून चुकलं आहे. आजपर्यंत या देशामध्ये तुमच्या अन्न पदार्थावर कधीही जीएसटी लागली नव्हती. आज तुम्ही कुठलीही गोष्ट घ्या, त्याच्यावर जीएसटी आहे. आणि या जीएसटीच्या माध्यमातून तुम्ही आमची लूट चालवलेली आहे.
जीएसटी आहे,
आणि ही लूट कोणासाठी आहे?
लूट चालू.
तुमचे जे मित्र आहे अदानी अंबानी, याच्यासाठी तुम्ही ही लूट चालवलेली आहे.
क्या बात है, एक से एकदम बरोबर आहे.
आणि ही लूट थांबवण्यासाठी आम्ही मैदानात उतरलो आहे. आणि याच्याबरोबर आमचा जो सुशिक्षित वर्ग आहे, शिकलेली मुलं आहेत, यांना नोकऱ्या कुठं आहेत? एम्प्लॉयमेंट नाही आहे. दहा वर्षात तुम्ही चौदामध्ये सांगितलं होतं आम्ही वर्षाच्या दोन कोटी नोकऱ्या देऊ, पण आमच्या त्या दहा वर्षात जर पाहिल्या तुम्ही दोन कोटी नोकऱ्या तर गेल्या, पण आहे त्या नोकऱ्या गेलेल्या आहेत, नोकऱ्या नाही आहे. शिक्षणाचा प्रश्न आमच्यासमोर आवासून उभा आहे, आमच्या हेल्थचा प्रॉब्लेम आवासून उभा आहे. हे सगळे विषय घेऊन महागाईच्या विरोधात, शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या विरोधात आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहे.